सध्या मुंबईसह राज्यभरात कबूतरखान्यांवर बंदी आणण्याची मागणी झाली आणि त्यानुसार बंदी आलेली आहे. मात्र मुंबईत गुजराती आणि जैन समाजानं याचा विरोध केला. या कबुतरांमुळे मानवी शरीराला नेमका काय त्रास होतो हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. कबुतरांपासून आरोग्य आणि पर्यावरणाशी संबंधित अनेक धोके उद्भवल्याचं सांगण्यात येत आहे. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमध्ये असणाऱ्या फफूंद म्हणजेच बुरशी आणि धुळीमुळे श्वसन संस्थेला त्रास होऊ शकतो. यामुळे अस्थमा, ॲलर्जिक ॲल्व्हिओलायटिस म्हणजेच फुफ्फुसात सूज किंवा pigeon ब्रीडर्स लंग यांसारखे आजार होऊ शकतात. हे विशेषतः वारंवार संपर्कात येणाऱ्या लोकांमध्ये दिसून येतात. विष्ठेतून तयार होणाऱ्या वायूमुळे रुग्णांची श्वसन क्रिया बंद होऊन रुग्ण कायमस्वरूपी ऑक्सिजन थेरपीवर जाऊ शकतो. इतकंच काय तर संबंधित रुग्णाला प्रसंगी फुफ्फुस प्रत्यारोपणाची आवश्यकताही भासू शकते. कबुतरांचा जो मल आहे, पिसं आहेत किंवा त्यांच्यावर असणाऱ्या परजीवी अनेक झुनोटिक अर्थातच प्राण्यांकडून माणसांकडे पसरणारे आजार पसरू शकतात. जसं की हिस्टोप्लायमोसिस म्हणजेच कबुतरांच्या मलातील फफुंदांमुळे बुरशीमुळे होणारा फुफ्फुसाचा संसर्ग, क्रिप्टोकोकोसिस म्हणजे सुकलेल्या मलात आढळणाऱ्या फफुंदामुळे होणारा आजार, psittacosis म्हणजेच तोता ताप, दूषित धूळ किंवा पिसांमधून श्वसनाद्वारे पसरणारा आजार, साल्मोनेलॅसिस म्हणजेच मलामुळे खाद्यपदार्थ किंवा त्यांचा पृष्ठभाग दूषित झाल्यास होणारा आजार, कबुतरांबरोबर येणारे बाह्य परजीवी अर्थातच इक्टोपॅरासाइट्स माणसांना चावू शकतात किंवा इमारतींमध्ये पसरू शकतात. कबुतरांच्या मलातील तीक्ष्ण आम्लामुळे इमारती, शिल्प, वाहनांना नुकसान पोहोचू शकतं. जमा झालेल्या मलामुळे घसरून अपघातही होऊ शकतात. तसेच सफाईसाठी मोठा खर्च येतो. कबुतरांची संख्या वाढल्यामुळे सार्वजनिक ठिकाणी छतांवर, व्हेंटिलेशन सिस्टीममध्ये किंवा अटारीत घाण साचते. दुर्गंधी आणि बुरशीचा धोका वाढतो. यामुळे कबूतर हे मानवी आरोग्याला किती धोकादायक आहे आपण या व्हिडिओतून समजू शकलो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.